राऊत यांनी एक सूचक ट्विट केलेला आहे. त्यामध्ये तुमचे ठाकरे बंधू एकत्र दिसत आहेत त्या फोटोमध्ये आणि एकच मोर्चा आणि एकत्र मोर्चा निघेल असं त्यांनी सूचक एक ट्विट केलेलं आहे. यामुळे
सूचक नव्हे, ते सत्य आहे. मोर्चा एकत्र निघणार आहे, तेव्हा ते सूचक नव्हे तर ते सत्य आहे.
ठाकरे बंधू एकत्र येतील.
हे पहा, हा मराठी माणसासाठी किंवा मराठीसाठीचा मोर्चा आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे ही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची इच्छा, अपेक्षा आहे. मला वाटतं ते येतील, परंतु आजच्या घडीला जे महाराष्ट्रामध्ये हिंदीचं सक्तीकरण करण्याचा प्रयत्न मोदी शहांचे महाराष्ट्रातले चमचे हा प्रयत्न करतात, मला वाटतं हा हाणून पाडला पाहिजे. हिंदीला विरोध असण्याचं कारण नाही, पण हिंदीची सक्ती याला 100% विरोध आहे. मराठीची गळचेपी करण्याचा हा प्रकार आहे आणि म्हणून मराठी म्हणून हा मोर्चा निघत असताना महाराष्ट्रातल्या आणि मराठीची व्याख्या तशी व्यापक आहे. महाराष्ट्रात जो राहतो तो मराठीच आहे आणि म्हणून या सर्व बांधवांनी या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन मला वाटतं आम्ही सगळे करतोय. आणि त्याच्यामुळे याला काही वेगळं अर्थ सूचक असं न करता हे सत्य घटना आहे, सत्य सगळं होणार आहे, सत्य सगळं करायचं.
या निमित्तानं विचार आणि मन एकत्र आले आहेत असं समजायचं का आणि ती पुढच्या राजकीय एकत्रीकरणाची नांदी असेल का?
काही हरकत नाही असं व्हायला. विचार आणि मन तसे वेगळे असायचं काही कारण नाही, ते एकच आहे. आणि आपली जी अपेक्षा तसं व्हायला काही हरकत नाही असं महाराष्ट्रातील तमाम जनतेला, फक्त शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला हे असं वाटतं.
तुम्हाला काय वाटतं? म्हणजे शिवसेनेला संपूर्ण कार्यकर्त्यांपासून, म्हणजे महाराष्ट्रभरातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्या शिवसैनिकापासून ते मुंबईपर्यंत, त्यांना काय वाटतं की हे एकत्रीकरण व्हावं आणि त्याचा राजकीयदृष्ट्या महाराष्ट्रासाठी किंवा शिवसेनेसाठी फायदा होईल?
मलाही तसंच वाटतं. हे पण राजकीय दृष्ट्या काय व्हायचं ते होऊन जाईल. चांगलं होईल, वाईट होईल, भलं होईल, वाटोळ होईल, जे व्हायचं ते होईल. पण एक मराठी म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका, आणि त्यातल्या त्या ठाकरे बंधूंनी सुद्धा एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका मला असं वाटतं काही माझी एकट्याची नव्हे तर तमाम महाराष्ट्राची माझी तीच भूमिका.
तर या सगळ्या प्रक्रियेवर महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली की आता दोघे एकत्र येणार, तुम्ही पण त्याच्या पद्धतीनं हे करताय.
हो,
आता सत्ताधारी मात्र यावर बिथरतील का?
मला वाटतं त्यांना बिथरवण्यासाठी किंवा त्यांना फक्त त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी हा मोर्चा नाही.
आणि आम्हाला ते बिथरतील किंवा नीट व्यसन घातल्यावर जसे राहते तसे चालतील, त्याच्यापेक्षा मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे. आम्ही काय कोणाला बिथरवण्यासाठी, कोणाला त्रास देण्यासाठी नव्हे, तर या महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या अपेक्षा त्या दृष्टीनं काम करावं या हेतून या सगळ्या भूमिका होतील असं मला तरी वाटतं.
या ठाकरे बंधूंच्या या सोबत येण्यावर शरद पवारांनी वक्तव्य केलं आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तर चांगलंच होईल असं.
मला असं वाटतं शरद पवार साहेब या महाराष्ट्रातले ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहे म्हणायला काहीच हरकत नाही असे नेतृत्व आहे. ते पक्षाच्या पुढे जाऊन विचार करणारे नेते आहेत आणि ते ठाकरे घराण्याशी सातत्यानं नुसतं आताच्या पॉलिटिकल महाविकास आघाडी पुरतं नव्हे तर आधीपासून आहे. आणि मला असं वाटतं त्यांच्या अशा पद्धतीने इच्छा अपेक्षा असणं ह्या एकदम मला असं वाटतं योग्य आहे.
आणीबाणीच्या काळात संविधानाच्या प्रस्ताव.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.